नेरवाई रोडवरील असलेल्या खदानावरून अवैधरित्या गिटा, गिट्टी, मुरूम, डांबरची अवैधरित्या विक्री होत असल्याचे दिसून येते. नेर शहरासह नेर तालुक्यात अवैध गिट्टीचा ट्रॅक्टर जाताना दिसून येत आहे. ही खदान नेर ढेंका वाई रोडने हनुमान नगरातून जाणाऱ्या डांबर रोडपासून आतमध्ये अर्ध्या किलोमीटर अंतरावर असलेल्या गिट्टी खदान आहे. या खदानवरून जेसीबी, पॉकलॉन यासारख्या ताकदवार यंत्राने उत्खनन करून गिट्टी, मुरूम, डांबर चोरून त्याची अवैधरित्या विक्री होत असल्याचे समजते. सुरू असलेल्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्या संदर्भाने नेरवाई ढेंका रोडने जात असताना रोडवरूनच लाल पोकलँडने उखडणे सुरू होते व लाल ट्रॅक्टरमध्ये गिट्टी भरल्या जात असल्याचे चित्र दिसून आले. तेव्हा भाजपाची सरकार होती तेव्हा या सरकारने सरकारच्या जागेवरच्या खदानी लीज पट्टे रद्द करण्यात आले होते व माहितीनुसार आजपर्यंत कुठल्याही सरकारने परवानगी दिली नसल्याचे समजते. त्यामुळे या खदानीला जिल्हा खनिकर्म विभाग यवतमाळ यांनी तर परवानगी दिली नसेल ना? दिली असेल तर ते नेरचे तहसीलदार यांनाही अवैध होणाऱ्या वाहतुकीचे माहिती नाही का? या व्यावसायिकांनी सुरुवातीला परमिशन दिलेल्या परमिशनवरून असे लक्षात येते की त्यांनी परमिशनच्या जागेवर खोदकाम न करता क्रेशरच्या सहाय्याने मागच्या बाजूला म्हणजेच दक्षिण बाजूला लाखो ब्रास खोदकाम झाल्याचे चित्र दिसून येते. याकडे जिल्हा खनिकर्म विभाग, तहसील विभाग, महसूल खनिकर्म विभाग यांनी त्वरित लक्ष देण्याची गरज आहे. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.